Shiv Janmaotsav मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकारी आणि शिवभक्तांची बैठक शिंदे चौक येथील डाळिंबी आड मैदान येथे पार पडली. यावेळी मावळत्या अध्यक्षांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. राजन जाधव यांनी छत्रपती Shivaji Maharaj जयंती साजरी करताना कोणती काळजी घ्यावी, कशा प्रकारे शिवजयंती साजरी करावी याबाबत बैठकीत सविस्तर सूचना मांडल्या. सर्वांच्या सूचनेनुसार नूतन उत्सव पदाधिकारी निवड करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ 2025-26 सालासाठी नूतन उत्सव अध्यक्ष म्हणून CA Sushil Bandpatte यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी पंकज काटकर तर सेक्रेटरीपदी महेश हणमे यांची निवड करण्यात आली. बाकी पदाधिकारी याप्रमाणे: उपाध्यक्ष सोमनाथ शिंदे, अमोल कळम, जॉन मुनाळे, लता ढेरे, सुनंदा साळुंखे, सहसेक्रेटरी विश्वनाथ गायकवाड, खजिनदार मारुती सावंत, सहखजिनदार विवेक इंगळे, मिरवणूक प्रमुख आदित्य घाडगे, उपमिरवणूक प्रमुख सोमनाथ म्हस्के, कुस्ती प्रमुख बापू जाधव, प्रसिद्धी प्रमुख संदीप वाडेकर, बसू कोळी, कार्यालयीन प्रमुख देविदास घुले, सचिन स्वामी यांची निवड करण्यात आली.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ या महामंडळाच्या ट्रस्टी पदाधिकाऱ्यांनी आज सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे निवडी केलेले आहेत. त्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो व ट्रस्टींनी जो आमच्या सर्व युवकांवर विश्वास ठेवून जी जबाबदारी आज आम्हाला दिली, ती आम्ही या जबाबदारीला कुठेही तडा न जाता येणाऱ्या उत्सव वर्षात कष्ट आणि मेहनतीने सोलापूर शहराची शिवजन्म जयंती कशी चांगली होईल यासाठी आम्ही कष्ट घेऊ आणि आपण दिलेल्या संधीचं आम्ही सोनं करू.
जय राष्ट्रमाता. आणि यावर्षी शिवजन्मोत्सव अगदी मोठ्या संख्येनेच होणार आहे. दरवर्षी होतो, प्रत्येक वर्षी वाढच होत जाते, त्याप्रमाणे ह्या वर्षी वाढ होणार आहे. आणि आम्ही महिला सगळ्या एकत्र येऊन खूप छान पद्धतीने पाळण्याचा कार्यक्रम करणार आहोत आणि सर्वांनी पण उपस्थित राहावं ही नम्र.